त्यामुळे आपण पाहतोय की पावसाचा जोर काहीसा वाढतोय, त्यामुळे अर्थातच कोयना धरणामधून आता पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे काठावरती असणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. कोयना धरणामधून आता पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. वेगवेगळ्या धरणांच्या साखळीमध्ये आता पाण्याची पातळी सुद्धा वाढताना दिसते आहे. कोयनेमधून सध्या पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आल्याचं कळतंय. त्यामुळे नदीकाठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. एकूणच ghatmatha च्या परिसरामध्ये सुद्धा मुसळधार पावसाला आता सुरुवात झाली आहे. वैभव बोडके आहेत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत, आपण थेट जाऊयात. वैभव,
आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत, आपण वैभव.
आता कोयनेमध्ये आपण आहोत. तुम्ही बघू शकताय, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून या धरणाकडे पाहिलं जातं. या धरणातून आता मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग हा नदीपात्रात करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 5000 tmc म्हणजे हे 105 tmc पाणीसाठ्याचं हे धरण आहे. त्यातून 5000 cusecs पाणी जे आता कोयना नदीपात्रात सोडण्यात आल्याचं पाहायला मिळतं. तुम्ही बघू शकता, ह्या साही वक्र दरवाजातून हे पाणी आता नदीपात्रात सोडण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर बघायला गेलं तर सध्या पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाचं प्रमाण वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं हे कोयना धरण जे महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून समजलं जातं, या धरणामध्ये आत्ता 76 tmc पाणीसाठा झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आणि जर बघायला गेलं तर या साही वक्र दरवाजातून आता पाण्याचा विसर्ग हा नदी पात्रात करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर बघितलं तर 1 फूट 6 इंचाने हे दरवाजे उचलण्यात आल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जो पाणीसाठा आहे तो नदीपात्रात सोडण्यात आला, त्यामुळे सतर्कतेचा इशारा देखील या भागातील